साम्राज्य सामान्यांचा असामान्य आवाज सोलापूर शहराचा पाणी पुरवठा सुरळीत व्हावा म्हणून दोन हजार अठरा मध्ये सुरू झालेल्या समांतर जलवाहिनीचे काम कोरोना काळात थांबले होते मक्तेदाराचा वाद मिटवून महापालिकेने एक जून दोन हजार तेवीस पासून जलवाहिनीचे काम सुरू केले आता नऊ मे रोजी एकशे दहा किलोमीटरचे पूर्ण काम होणार असून त्याच दिवशी प्रात्यक्षिक घेतली जाणार आहे एकोणीसशे नव्याण्णव पासून सोलापूर शहराचा पाणीपुरवठा असून सव्वीस वर्षांपासून सोलापूरकर नियमित पाण्याच्या प्रतीक्षेत आहेत पाच वेळा महापालिका सत्तेत बदल झाला तरी नियमित पाण्याचा प्रश्न ना महापालिकेतील ना राज्यातील सत्ताधारी सोडवू शकले अनेक अडथळ्यांची शर्यत पार करून समांतर जलवाहिनी पूर्ण झाली असून यात महापालिकेच्या तत्कालीन आयुक्त शीतल तेलियुगले यांचे मोठे योगदान राहिले आहे नऊ ते पंचवीस मे पर्यंत जलवाहिनीचे ट्रायल सुरू राहील त्यानंतर मे अखेर शहराच्या पाणीपुरवठ्यात किमान एक दिवसाचा तरी बदल अपेक्षित आहे